भावी नामदार अभिमन्यूजी पवार यांना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करा भारत माता की सगळे जेवण करून आल्याचं दिसत नाही भारत माता की हिंदुस्थानाचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करतो तेराव्या शतकामध्ये अनुभव मंडपाच्या माध्यमातून ज्यांनी लोकशाहीची बीज रुजवली त्याच बंडखोर विचार मांडले ते जगज्योती महात्मा बसवेश्वर यांनाही मी वंदन करतो भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदन अर्पण करतो वीस तारखेला होऊ घातलेल्या निवडणुकीच्या निमित्तानं होत असलेल्या सभेला उपस्थित अगदी दोनच मिनिटांमध्ये इथे येत असलेले या राज्याचे माजी मंत्री माझे मार्गदर्शक आदरणीय बसवराजी पाटील साहेब माझे ज्येष्ठ बंधू आदरणीय शिवाजीरावजी माने साहेब माझे मामा श्री दत्तोन्ना कोळपे श्रीकांतजी सूर्यवंशी बंडू कोदरे माझे मित्र यांना नगरीचे माजी नगराध्यक्ष किरणा सुनील सुनीला पाऊटगे प्रदीपजी मोरे कंटन्ना मुळे सुशीलददा वाजपेयी अरविंदराजी कुलकर्णी गोपाळजी धानोरे अल्पसंख्यांकचे अध्यक्ष अक्रम खान निसारजी कुरेशी आत्ता ज्यांनी पक्षामध्ये प्रवेश केला आणि आपले विचार मानले ते मंथन सुनील मिटकरी त्यांचे सर्व सहकारी आमचे जयश्रीताई घोडके कल्पनाताई डांगे सुवर्णताई गुळबिले सोनपूर खंडागळे नदीम शेख तुराबाई तुराबाई देशमुख सुवर्णाताई नाईक समीर डेंग जगदीश परदेशी मंचावरील सर्व सर्व मान्यवर सगळेच मान्यवर मंडळी खूप आहे <coughs> या निमित्तानं आज मंथनानी उवाटातून अजून एक कोणीतरी प्रवेश केला फुटाने मंथन आणि मंथनचे सहकारी फुटाणे आणि त्यांचे सगळे सहकारी या सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला त्यांचं मनातून स्वागत करतो अभिनंदन करतो आणि त्यांना विश्वास देतो की आपल्या या परिवारामध्ये आपलं स्वागत तर आहेच पण आपला मान सन्मान राखला जाईल मानाप्रमाणे पद दिले जातील हे आश्वासन तुम्हाला या निमित्तानं देतो खरं म्हणजे किरणप्पाच्या भाषणातून त्यांच्या मनामध्ये असलेली काही खतखत त्यांनी व्यक्त केली किरणप्पा अतिशय तरुण वयामध्ये आपण या नगरीचे नगराध्यक्ष झाला <coughs> तुम्हाला नगराध्यक्ष करायला मी लातूरचा कार्यकर्ता म्हणून तुमचा मित्र म्हणून या ठिकाणी आलो होतो सुनील अप्पा माझे कॉलेजचे मित्र आम्ही एका हॉस्टेल राहिलो आता माझ्या निवडणुकीमध्ये माझे दोन्ही मित्र आणि सगळे सहकारी आज कामाला लागलेत याचा मला मनस्वी आनंद आहे खरं म्हणजे आज सुरुवातीलाच मला आमच्या मुन्ना कुराशी आमच्या निसार कुराशी नशीर कुरेशी यांनी सगळ्यांनी बोलवलं आणि माझ्यासह ते सगळे इथं आले म्हणजे शिवाजी भाऊनी जे म्हंटल की खऱ्या अर्थानं मुस्लिम समाजानं ही निवडणूक हातावर घेतलेली आहे आणि ते तंतोतंत खरं दिसत आहे आज मुस्लिम समाजचा वाढता पाठिंबा त्यांची अस्वस्थता वाढवणार आहे तुमच्या जीवावर तर फॉर्म भरला त्यांनी नाहीतर मातोळ्याचे लोक गेलते ते माझी आमदाराकडं मोटरी कट झाल्या जरा चला म्हणून कलेक्टर कड सहा महिन्या खालची नऊ महिन्याखालची खालची गोष्ट आहे नऊ महिने झाले नऊच महिने माकणीच्या डॅम वरची मोटरी कट केल्या म्हणून सगळे शिष्टमंडळ गेले होते त्यांच्याकडे आशिव लोटा माकणी आणि शास्त्र पण होते माननीय मला वाटतं बसवराजी पाटील साहेब आलेले आहेत आपण टाळ्यातून स्वागत करूया <स्थाथिता> पुढे या निमित्तानं आमच्या विरोध अन्न आर्य तानजराव सूर्यवंशी पण त्यांचं स्वागत मी करतो तुम्ही पुढे त्याला मी येतो बघून मी बसवराजी साहेब आणि या निमित्तानं ते गेले आणि त्यांनी सांगितलं कि मोटरी कट केल्यात इलेक्ट्रिकल कट केल्या तुम्ही गेला कलेक्टरला बोला जलसंपदाला बोला त्यावेळेस ते काय म्हणाले मातोडकरांना विचारा ते म्हणाले हे माझं काम नाही जावा आमदार खासदाराकड आणि आज कसं काय आमदार आले लोकसभेमध्ये काय जरा काय घडलं ह्यांना वाटलं अट लागते आपली आणि जयलिलबाईच्याच सेवावर आले ते मराठे तर माझेच आहेत ना त्यांना वाटलं काय जे काय चाललं त्यातून काय लाभ होतो का अरे मी पण मराठाचा बाबा आणि वोट बँक मुस्लिम मी तुम्हाला आज आश्वासन देतो आश्वस्त करतो जलीलबाई लिहून ठेवा किरण अप्पाने तेराशे लीड म्हणली आहे मुस्लिम समाज मला साथ देणार आहे दहा हजाराची लीड मिळ दहा हजाराची किरण अप्पाची मायनस करू आपण त्या तेराशे आता किरण अप्पा तेराशे मध्ये पण आक्रम सोबत आहे ना पण इथे डॉक्टर आहेत इथं सगळे आमचे आहेत सैफिक सावकार आहेत आमचे अनेक अनेक आता नाव घेणार सगळेच आहेत आमचे त्यामुळे मुस्लिम समाजाने अस्वस्थ व्हायचं काय कारण नाही मी तुझ्या सोबत आहे हम सब साथ सात हम सब एक है चिंता नाही करायची याच मतदारसंघाला अनेक मोठ्या लोकांचा वारसा आहे देवीसिंग गुरुजी असतील सोनं साहेब असतील महाराज असतील आदरणीय बसवराजी साहेब असतील माननीय बसवराज पाटलांनी दहा वर्ष कारभार करत असताना सगळ्या समाजा सोबत घेऊन चालले आणि मान्य साहेबांचाच वारसा पुढे वर चालतो मी तो विकासाचा असेल किंवा समाजकारणाचा असेल आणि खरंय मंथन निभाषण केला सुनीलप्पाचा चिरंजीव हा त्यांनी सांगितलं की बसवराजींनी ओळख दिली पाया रचलाय अभिनय पवार कळस येतो खरं आहे त्या लेकरांना बोललेलं खरं आहे अरे या अवसायाला विकास दाखवला साहेबांनी खरं हे पण खरं आहे की साहेब तेंडुलकर आहे नाही नाही गावस्कर व्यंगसरकर सॉरी साहेब व्यंगसरकर आहेत टुकू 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 खेळून खेळून एखादा फोर सिक्स मारतात पण आताचा जमाना ट्वेंटी ट्वेंटीचा आहे मी विराट कोहली आहे त्यामुळे साहेबांच्याही माझ्याकडून अपेक्षा जास्त आहेत तुमच्याही माझ्याकडून अपेक्षा जास्त आहेत त्यामुळं आता या औषधाला विकासाचं डबल इंजिन लागलेलं ला आहे आणि माझं काय चुकलं तर मला सांभाळणारा माझा मोठा भाऊ आहे हे मला खात्री आहे त्यामुळं आम्ही किती स्पीडनं गेलो तरी मला आहे माग माझा सांभाळणारा भाऊ आहे एक नवीन औसा निर्माण करतोय आपण खरं म्हणजे म्हटलं जायचं नेहमीच औसा लहान भाऊ आहे लहान भावाला लहानच ठेवलं आणि हा लहान भाऊ बघता बघता कवा जवान झाला कळलं पण नाही विकासाची काट टाकली विकास आपल्या वळणावर आलाय आज औसा शहर असेल ग्रामीण भाग असेल कुठेही जावा रस्ते नाल्या बघा कुठलीही आता किरण आपण सांगितल्याप्रमाणे आज या औसा शहरामधली कुठलीही गल्ली कुठली वस्ती कुठलाही मोहल्ला राहिला नाही ज्या ठिकाणी मी पोचलो नाही माझा विकासही पोचलो नाही प्रत्येक ठिकाणी आम्ही दोघंही पोचलोय माझ्यासोबत माझा विकास पण आहे आम्ही कधी ठरवून राजकारण नाही करत चौफेर विकास विकास डॉक्टर साहेब आणि यामध्ये आम्ही काम करत असताना जसं साहेब सगळ्याला घेऊन चालले तस आम्ही चालतो आणि बघा माणसा माणसातला फरक बघा संस्कृती बघा मीही आणि मान्य बसवराजजी एकदा लढलो ना मी समोर मी आज सांगतो तुम्हाला मी कबूल करतो मान्य साहेब आमदार असताना मी माननीय मुख्यमंत्र्याकडे त्यांचा वयस जे होतो साहेब काम घेऊन यायचे मी साहेबांना कधी काँग्रेसचा आमदार समजलाच नाही ते माझे आमदारच समजलो माझ्या आवश्यक आमदार आहे मी साहेबांना सांगायचं आपल्या आवश्यक फाईल आहे आपल्याला करायची आहे बसू भाऊ तुम्हाला खाजगीत बोललो मी खाजगीत आता जाहीर बोलतो आणि <z sanction> कधीही साहेबांना विचारा <z aumento> त्यांना वर्षावर कधी एंट्री होती कधी मंत्रालय मुख्यमंत्री करायला कधी सहज एंट्री होती साहेब कोणाचे नाही आमची ओळख झाली की साहेब मला फक्त मेसेज टाकायचे आम्ही ही फाईल आलेली आहे आम्ही करायचो पण मला हे वाटलंच नाही कधी आम्ही समर्थ समोर येऊ म्हणून आणि ज्यावेळेस दोन महिने अगोदर डिसाईड झालं की मला लढायचं आहे औषध लढायचं आहे तीन महिने अगोदर सॉरी तीन महिने अगोदर मी साहेबांना सांगितलंच फोन करून साहेब शक्यता अशी आहे की मला तुम्ही सोबत लढावं लागेल माझी माझी इच्छा नाही माझं मन करत नाही पण आता परिस्थिती तशी आली काय करू साहेब म्हणजे अभिनय या का हरकत नाही त्याच्या स्वभावाप्रमाणे लोकशाही मार्गाने आपण लढूया ते वाक्य साहेबांचे तेव्हापासून आजपर्यंत बघा निवडणुकीच्या अगोदर निवडणुकीच्या मध्ये निवडणुकीच्या नंतर ना साहेब कधी बोलले साहेब तर म्हणजे काय लहान त्या लहान ले लेकडा वाजव बोलतात साहेब स्वतःच्या पोरडा वाजव बोलतात या शरणजी कुठे आहेत म्हणून कधी बोललो आम्ही आम्ही बोललो कधी का त्यांनी बोलले कधी नाही कधीच नाही आणि निवडणुकीच्या नंतर सुद्धा मी एक दोन प्रसंगामध्ये साहेबाला पाण्याचा प्रश्न आला होता त्यावेळेस फोन केला होता साहेब असाच अडचण काय करता येईल तुळजापूरला पाणी येतं ते आपलं आणता येईल का रेल्वेच्या विषयात मी साहेबाला फोन केला होता म्हणजे आणि माझ्या वडिसार साहेब करायचे साहेबाच्या वडिसवर मी करायचो आमचं एकमेकावर प्रेम होतं लव होतं आता मॅरेज झालंय काय काळजी करू नका आता आम्ही एक आहे माझ्या पाठीशी खंबीरपणे साहेब आहे पण हे बघा समोरची संस्कृती अरे मी कालपर्यंत चांगला होतो आणि आज नालायक झालो आता नालायकीची व्याख्यात करायची असेल तर लहान निघून सांगेल कोण लायक आणि कोण नालायक आहे ते मी तुम्हाला आवर्जून सांगतो भारतीय राज्यघटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अतिशय सुंदर लिहून ठेवलेला आहे फंडामेंटल राईट आहे फ्रीडम ऑफ स्पीच आहे विचाराचा अधिकार आहे बोलण्याचा अधिकार आहे तुम्ही मला विचारला पाहिजे तुम्ही मला विचारलं पाहिजे की साहेब तुम्हाला मी आमदार केलं पाच वर्ष तुम्ही काय केलं सांगा मी तर जाहीर सांगतो ना खासगीत पण सांगतो जाहीर सांगतो मी काय काय केलं ते किरण तर याच ठिकाणी साडेचारशे कोटीचा सा पाडा वाचला होता आणि त्यांनाही विचारलं पाहिजे की तुम्ही दहा वर्ष आमदार होतो काय काय का केलो मला त्याला खुलं आव्हान आहे मी प्रत्येक भाषणात आव्हान देतो मी लांबनाला दिलं पाळकोणच्या मध्ये दिलं प्रत्येटीने आव्हान देतो आज पण माझं आव्हान आप आहे आपल्या भागाचं ग्रामदैवत मुक्तेश्वराच्या चरणी आपण दोघ होऊया अभिषेक करू शपथ घेऊ सगळी जनता बोलू समोर बसू तुम्ही काय केलं सांगायचं मी काय केलं ते सांगतो होऊन जाऊ दे हो ग काहीतरी बऱळायचं काहीतरी बोलायचं शुद्धच राहत नाही ना रात्री घेतली उतरतच नाही त्याच्यात बरं राहायचं काही अरे आम्हाला एवढे आहे ना आम्ही जे करतो मला सांगा आजकाल एवढं आवड झालंय नाव टाकलं की आणि काय मोठा प्रकार नाही केला ते कागद काढले म्हणजे ते तुम्हालाही मिळतात नुसतं माझं नाव टाका ना काय काय माझ्या नावावर सगळं मिळतं ना मी तरी आय टी रिटर्न भरतो जे जे काय माझ्याकडे आहे ते सगळं मी इन्कम टॅक्सला प्रोड्यूस केलेलं आहे आणि त्यात काय तुम्ही नमन करताय म्हणजे इतकं क्लिअर कट आहे आपला आणि चार कंपन्या मित्रांनी काढल्या सांगितल्या प्रमाण इनिशियल स्टेजला कंपन्या पेडप कॅपिटल पाच लाखाच्या आहे तुमचं पण पन, पाच पन्नास कोटीच आहे माझ्यासोबत माझे सहकार्य त्यांनी परवा आरोप केला साहेब की के बगल बच्चे मोठे केले बगल बच्चे मोठे झाले अरे माझे कार्यकर्ते पदाधिकारी जे साठी राब राब राबतात माझ्यासाठी काम करतात ते मोठे झाले तर मला अभिमान आहे का सायकल का? सायकल घेऊन बिराव मोठ नये आणि तुम्ही काय करत होतो कलतानी पोत्यावर बसून पंक्चर करणारा माणूस पंक्चर ते फॉर्च्युनर ह्याचा प्रवास सांगावा त्यांनी ड्रायव्हर त्यांचं काय झालं ड्रायव्हर कुठे त्यांचा प्रॉपर्टी घेऊन हाकून दिले पुण्याला ते पुण्याला ड्रायव्हर त्यांचा विचाराशिव मध्ये जाऊन कुणाला तरी जमिनी बळकायचं काम ते करतात आम्ही हडप करत नाही कुणाचं अरे ते पस संत शिरोमणी मारुती महाराजच्या नावानं आपलं दैवत आहे ते पतसंस्था काढली चारशे कुटुंब उद्ध्वस्त केले या गबरून चारशे कुटुंबाची वाट लावली चारशे कुटुंब आणि मी मात्र तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो मागच्या दहा वर्षामध्ये मी सत्तेमध्ये आहे काम करतो पाच हजार पेक्षा जास्त कुटुंबाला मी उभं केलंय तुम्ही होता साक्षीला तुम्ही भाषण ऐकलेत ज्यांना ज्यांना उभं केलंय ना तुम्ही भाषण स्वतः ऐकलेत पत्रकारांनी अजून पण लिंक आहे फेसबुकला बघा जाऊन अरे ठीक आहे मला मान्य आहे माझ्या सोबतची मोठी झाली तुमच्या सोबतची पिऊन मिली प्रॉपर्टी विकून ना होऊन गेली त्यामुळे तुमचं घर काच आहे दगड नका मारू अजून तर सुरू केलं नाही कारण मला साहेब पण परवा बोलले की जाऊ द्या कशाला बघून नाव घेता कोणाचं कशाला बोलता त्याच्या आता साहेबाला समोर मला बोलायला वाटणार वाढणार पण ठीक आहे असो आपण विकासावर बोलू शहरात कधी आले का ते आमदारच्या दहा वर्षाच्या काळामध्ये नाही आले ढवारा खायला आले शहरातून ढवरा पण ढवारा अरे आम्ही कधीही एखादं काम कुणाला दिलं असेल अपेक्षा नाही केली अनेक लोक साक्षीदार औसा शहरामध्ये सरपंचाला विचारा कोणी आपण पण आम्ही निरपेक्ष काम केलं साहेब असतील आम्ही असतील आम्ही कधी अपेक्षा नाही केली या शहरामध्ये त्यांना येण्याचा मत मागण्याचा काही अधिकार नाही जर आले तर पतसंस्थेच्या पिकमी एजंटांनी त्या मोरेनी त्यांना विचारलं पाहिजे आता शिवाजीराव माने म्हणले काय तर बिदात म्हणून ते कायदार यांचं नाव घेतले बघा ते अरे ते ठीक आहे घासट पी प्यावा रेवन राशन दुकान काळी पिवळी घासलेट हायवे त्यामुळं त्यांना बोलायचा काही नैतिक ना अधिकार नाही एक माणूस दाखवा आम्हाला बोर्ड दाखवणार चोवीस कॅरेट सोन आहे आमचं तुम्हाला डागच डाग लागलेला आहे आणि याच औसा शहरामध्ये इतके प्रक, प्रकल्प अडकले होते साहेबांनी प्रजासमितीची बिल्डिंग बांधली तहसील बांधलं कोर्ट आणलं आम्ही बस स्टँड आणलं आम्ही हॉस्पिटल आणलं आता भविष्यामध्ये आपल्याला स्वच्छ सुरक्षित आणि मग सुंदर अवसा करायचा आहे साहेब आपला संकल्प आहे तुझ्या पाठिंब्याची आम्हाला गरज आहे या अवशामध्ये एकाही महापुरुषाचा पुतळा नाही आपण छत्रपती शिवाजी महाराजाचा पुतळा लांबजण्याला एक एकदम भव्य दिव्य उभा केला येणाऱ्या काळामध्ये या शहरामध्ये आपल्याला स्टॅच्यू पार्क करायचं आहे आणि त्या पार्कमध्ये छत्रपती शिवाजी महाराज असतील महात्मा बसेश्वर महाराज असतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील अण्णाभाऊ साठे असतील माता अहिल्या असतील ही पाचही महापुरुष पुतळा आपण एक प्रेरणादायी पुतळा आपण स्टॅच्यू पार्क उभा करण्याचा संकल्प केलेला आहे त्याचबरोबर आमच्या माता भगिनी सुरक्षित राहिल्या पाहिजे सकाळी सकाळी फिरायला जातात चुकीची घटना घडू नये कारण आमच्या भगिनी काही पहाट पाच वाजता काही सहा वाजता त्या मुक्तेश्वर उरला जातात साहेब आपण आता चार कोट रुपये ठेवलेत नगरपालिकेकडे आणून ठेवले आपण संपूर्ण औसा शहर हे सीसीटीव्ही अंडर आणणार आहे संपूर्ण औसा शहर औसा शहरातला चप्पा चप्पा गल्ली गल्ली हे संपूर्ण सीसीटीव्ही अंडर येणार आहे उद्देश काय आमच्या माता बघिनी आमची लेकर लेक ही सुरक्षित राहिली पाहिजे चुकीची घटना घडता कामा नाही म्हणून मंत्रालया समोरचे कॅमेरे आहेत ना तसे कॅमेरे आणणार आहे अमावस्याच्या रात्री सुद्धा काय घडलं ना ते सुद्धा दिसलं पाहिजे त्यामुळं आमच्या बहिणी सुरक्षित राहतील अशी व्यवस्था आम्ही निर्माण करतोय पण एक सगळ्याला करावं लागेल आपला स्वच्छ अवसा करायचा आहे ना तर आपण सगळ्यांनी संकल्प केला पाहिजे की ओला कचरा सुका कचरा वेगळा वेगळा करायचा आहे त्या कचरा कुंडीतच टाकायचा आहे सुपर खाऊन कुठेही पचपच थुकत बसायचं नाही मी पानपट्टीची बैठक घेणार आता झाल्यावर था नंतर लवकरच डबे करून ठेवायचे सगळ्यांनी जास्तीच्या जागी सिगरेट फुकून कुठे टाकायचं नाही त्यातच टाकायचं आहे स्मोकिंग झोन करूया आपण येणाऱ्या काळामध्ये करूया आपण त्या मार्गाने चाललोय मुंबईच्या धर्तीवर टॉयलेट औरंगाबादला सुद्धा नाहीत आज औष्यामध्ये आहेत स्वच्छ औषध आपल्याला करायचं आहे ठीक आहे काही गोष्टी आपल्याला वेळ लागेल पण आमच्या बहिणीला सांगतो सगळ्या शेजारने तर राग आला की कचरा टाकायचा नाही बाजूला आपल्या आपल्या कचरा कुठे टाकायचा आहे नाही तर काल लई कुटकु कराल ते म्हणून दार कचरा टाकताल घेऊन असलं करायचं नाही लाडक्या बहिणी तुम्ही आमच्या लाडके म्हणून बोलत राहून गेलं साहेब जायचं आहे त्यामुळे आपण संकल्प करू या सगळेजण मिळून कि स्वच्छ सुंदर सुरक्षित सुंदर नंतर करू आपल्याकडे कर, सुंदर करायला भरपूर स्कोप आहे आपण तिन्ही तलाव डेव्हलपमेंटसाठी आपण जवळपास बारा कोट रुपये आणलेत बरोबर आहे ना ते ठेवले वरकॉट वर करून आता ते करूया ते पण पण या निमित्तानं काही अतिक्रमण काढल्याबद्दल काही तक्रारी आल्या आमच्याकडे तुम्हाला मी गॅरंटी देतो आपण अतिक्रमण काढले जरी असतील तरी त्या समोर दहा तीन तेरा करोड रुपये आपण आणलेले आहेत की निघाले त्यांना प्रथम प्राधान्य देऊन त्यांना विस्थापित करूया हाही शब्द तुम्हाला मी देतो करू उत्पन्न वाढलं पाहिजे आणि स्वच्छ औसा करण्यासाठी आपण मिशन वर काम करतोय साहेब हे जे आपण पैसे आणले आपण जे कॉम्प्लेक्स करतोय आता एसबीआय बँक पण आहे ना ती पण आपण पंचायत समितीमध्ये कन्वर्ट ट्रान्सफर केली आहे कारण तिथं रस्त्यावर गर्दी खूप व्हायला लागली त्यामुळे या दोन्ही ठिकाणी कॉम्प्लेक्स करून डिपॉझिट आपण घेणार आहे तुमच्याकडून आणि ते डिपॉझिट बँकेत डिपॉझिट करायचं आहे एसबीआय बँकेमध्ये आणि त्या डिपॉझिट वर स्वच्छता कर्मचाऱ्याचा पगार आणि लाईट बिल भागवलं जाईल असा प्लॅन आहे आपला त्यामुळे माझ्याकडे विजन तयार आहे माझा प्लॅन तयार आहे ब्ल्यू प्रिंट तयार आहे अवशाचे शहराचे ग्रामीण भागाची त्याच्याकडन ना नीती ना नियती ना, ना काय प्रोग्राम एकच विजन एकच प्रोग्राम, एक प्रोग्राम। काही नाही बाकी तुम्हाला जर खरं सांगतो शकतेवर तुम्ही जर फोन केला साहेब पत्र पाहिजे हो कुठे येऊ कुठे जावं लागेल थिएटर जावं लागेल आशा घालतो या औसा शहराच्या विकासासाठी आपण आता एमआयडीशी नवीन आणलेली आहे आय नाही एमआयडीशी नवीन आणली आहे विकास आहे साहेबांनी पहिलं स्वप्न बघितलं लातूर गुलबर्गा ट्रेन आवशावरून न्यायचं <laughs> साहेब आपण दोघं मिळून जाऊन नितीनजीने सांगितले बोलवले आपल्याला जाऊन बसून तुमचं स्वप्न तुमचा भाऊ पूर्ण करेल तुम्हाला आश्वासन देतो आणि या निमित्तानं मला खात्री आहे या लाडक्या बहिणीला आता पंधराशे मिळत आहेत आमचं सरकार आल्याबरोबर पहिल्याच महिन्यामध्ये इकवीस रुपये करणार आहे शेतकऱ्यांना आवाहन करतो सोयाबीनच्या लाल पट्ट्या जपून ठेवा हमी भाव चार हजार आठशे ब्यान्नव रुपये आहे तुम्ही आज चार हजार विकला असेल आठशे ब्यान्नव चा फरक तुम्हाला एक महिन्याच्या देणार आहे काळजी करू नका तुम्हाला संपूर्ण लाईट मोफत आहे शेतकऱ्यांना तुम्ही मोफत म्हणलो तो आमचं बिल आलं म्हणून तुम्हाला नाही दुकानदाराला साहेब तुम्ही बोललो तर आमचं काय त्यामुळं हे सरकार महायुती सरकार शेतकऱ्याला केंद्रबिंदू म्हणून काम करतं विचार आमच्या महिला मी सक्षम के सक्षम केल्या करतोय खूप काय बोलण्यासारखा खूप काय बोलता येईल खूप काय करण्यासारखं खूप काय करता येईल काय केलंय काय राहिलंय काय राहिलं असेल असेल तर माफ करा येणाऱ्या काळामध्ये सगळं काही स्वप्न पूर्ण करू उद्याच्या वीस तारखेला होणाऱ्या मतदानामध्ये तुमच्या अभिमन्यू पवारला कमळाच्या चिन्हावर दोन नंबरला पेटवून दाबून पचंड मतांना विजय करावा जय हिंद जय महाराष्ट्र मान्य प्रसादजींना विनंती करतो